आज आहे जया एकादशी आणि जया एकादशीला काही खास उपाय जर तुम्ही केले या माघ महिन्यातल्या एकादशीला तर कितीही अगदी फुटकं नशीब असू देत तर ते चमकणारच तुमचं नशीब. भगवान विष्णू तुम्हाला आशीर्वाद जरूर देणार, कारण जगाचे पालन करते पालनहार भगवान विष्णू कधीच नाराज करत नाही आपल्या मुलांना, आपल्या लेकरांना. म्हणून तुम्ही हे उपाय काही खास दिवशी करायचे असतात. यामध्ये एकादशीला, पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. माघी पौर्णिमेला, माघी एकादशीला, तर त्यामध्येच आज आपण एकादशीचं पाहणार आहोत. मी अर्चना आपल्या सगळ्यांचं मनापासून या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना मनापासून श्री स्वामी समर्थ. आणि आपल्या मनोवांछित इच्छा प्राप्तीसाठी आज एकादशीचे उपाय बघूया. पंचांगानुसार आज एकादशीचं व्रत आहे. ज्यांचं ज्यांचं व्रत आहे त्यांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित हा दिवस करायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये कालच्या मी सांगितलं तुम्हाला की कशा प्रकारे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये उपाय करायचा आहे. एकदम साधा आणि सोपा उपाय सांगितलेला आहे. शास्त्राला धरूनच मी उपाय सांगते, एकदम साधे सोपे, जे कुणीही करू शकतं. आणि जर आज उपवास धरायला जमला तर जरूर धरा. यामुळे काय होतं, सुख समृद्धीमध्ये वृद्धी होऊ लागते. कळत नकळत जे अडथळे येणार होते ना, ते आपल्याला न दिसता, न टच करता, स्पर्श न करता आपल्यापासून अलगद निघून जातात आणि या उपवासाचं फल प्राप्त होतं. काही अंशी आपल्याला माहिती देखील नसतं की आपण हे उपवास धरल्यामुळं आपल्याला एवढे चांगले दिवस आहेत का, अशा प्रकारे होतं. तर कारभार आहे आपला, म्हणजे बिझनेस आहे एखादा चांगला, तर त्यामध्ये बढोत्तरी पाहिजे, यश नाही आहे मनासारखं, तर आपल्याला त्यामध्ये एकदम फास्ट ग्रोथ करायची आहे, तेजी आणायची आहे, तर एकादशीशिवाय दुसरं कोणताही चांगला आपल्याला उपवासासाठी दिवस नाही. आजच्या दिवशी पिवळ्या रंगाची कपडे स्वतः घालायची आहेत. पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये आपल्याला 2 हळकुंड ठेवायचे आहेत. एक चांदीचा शिक्का घ्यायचा आहे. बिझनेस आहे म्हटल्यावर आपल्याला शिक्का गरजेचा आहे. आणि पिवळी कवडी घ्यायची आहे. जोडीने एक कवडी घ्या किंवा एक कवडी घेतली तरी चालणार आहे. आणि चांदीचा शिक्का जर आत्ता लगेच नाही मिळाला काही हरकत नाही, 1 रुपयाचा कॉईन तुम्ही ठेवू शकता यामध्ये. असं काहीच नाही आहे, छोटा बिझनेस आहे आता सध्या नाही आहे, तसं मोठा बिझनेस झाल्यावर करू शकता. तर 1 रुपयाचा कॉईन घ्यायचा आहे. त्यानंतर ही जी पोटली आपण बनवणार आहे देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी, तिथे आपल्याला मंदिरामध्ये जाऊन देवाच्या चरणापाशी लावून आणायची आहे. बाळकृष्णाचं मंदिर असू दे, कृष्णाचं असू दे, विठ्ठलाचं असू दे, विष्णुदेवांचं मंदिर असू दे, पण तुम्ही तिथे जाऊन हे तिथं ठेवून मग घेऊन यायचं आहे आणि आपल्या पर्समध्ये किंवा व्यापाराच्या ठिकाणी, बिझनेसच्या ठिकाणी ड्रॉवरमध्ये वगैरे ठेवू शकता. पण दररोज दर गुरुवारी शुक्रवारी याला तुम्ही हळदी कुंकू थोडंसं आणि अक्षदा पिवळ्या, याशिवाय धूप दीप लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचाच आहे दर गुरुवारी शुक्रवारी, जरी तुम्हाला नाही जमलं दररोज तरी. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता तुमची आर्थिक स्थिती मजबूत होत आहे, हळूहळू चांगले दिवस तुमच्या बिझनेसला येत आहेत, त्यामुळे घरातील देखील अनेक वातावरण चांगलं आहे. याशिवाय आपण बघू शकतो बघा, अनेक घरामध्ये निगेटिव्हिटी खूप जाणवते. आपण जर एखाद्याच्या घरात गेलो तर निगेटिव्हिटी आपल्याला स्वतःला सुद्धा जाणवते की कधी बाहेर पडेल या घरातून. तर अशा वेळेस काय करायचं आहे, एका पाण्यामध्ये हळद मिक्स करायची आहे. हळद नंतर कापराचा, भीमसेनी कापराचा तुकडा टाकायचा आहे. त्यामध्ये आपल्याला दालचिनीचा तुकडा, लवंग 2 टाकायच्या आहेत, विलायची टाकायची आहे 1, आणि ही जी बॉटल आहे स्प्रे बॉटल आपल्याला बनवायची आहे. जर स्प्रे बॉटल नसेल तर फुलानी, कसलंही फुल असू दे तुमच्याकडे, झेंडूचं किंवा कोणतंही फूल, त्याच्याने संपूर्ण घराच्या कोपऱ्या कोपऱ्यात प्रत्येक ठिकाणी हे पाणी शिंपडायचं आहे. आणि हो, यामध्ये गंगाजल आणि गोमूत्र ॲड करायचं राहिलेलं आहे आणि गुलाबजल, हे तिन्ही जल आहेत, ज्या बॉटल आहेत त्या घेऊन ठेवा. आणि हा जो मॅजिक स्प्रे आहे आजपासून 41 दिवस तुम्हाला सलग तुमच्या घरात, उंबरठ्यावर, बाहेर, प्रत्येक कोपऱ्यात, किचनमध्ये, बेडरूममध्ये शिंपडायचा आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊ लागते, घरामध्ये सकारात्मक वातावरण बनतंच बनतं. तर हा मॅजिक स्प्रे मी आपल्या चॅनलवर खूप दिवसांपासून सांगत आहे. ज्यांनी ज्यांनी अनुभव घेतलाय त्यांना जरूर सकारात्मक ऊर्जा जाणवत असणार आहे. याशिवाय तुम्ही काय करू शकता, कर्ज खूप आहे ना, तर आज काय करायचं, नारळ घ्यायचा, लाल रंगाची जी मोली असती धागा कलावा तो बांधायचा आहे 9 वेळा आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करत तो जो आहे नारळ आपण आपल्यावरून अँटी क्लॉकवाईज 8 वेळा फिरवून तो वाहत्या पाण्यात सोडायचा आहे. यामुळे हळूहळू तुम्हाला हलकं हलकं वाटेल आणि हळूहळू कर्जमुक्तीचे तुम्हाला मार्ग देखील सापडतील. तर असे एकदम छान एकदम सोपे उपाय सांगितलेले आहेत. जास्तीत जास्त आज ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जाप करा, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू चालिसाचं पठण करा, नसेल येत तर मोबाईलवर लावा. आणि अशा प्रकारे आपल्या या चॅनलवरती तुम्ही भेट देता त्याबद्दल तुमची मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.